मिरजेत माजी नगरसेवक गणेश दादा माळी आणि उद्योजक सतीश दादा माळी यांच्या वतीने आयोजित दिवाळीनिमित्त सलग दहा वर्ष सुरू असलेला आनंद फराळ स्नेह मेळावा संपन्न. यावेळी फराळ तसेच मिसळपावचा सगळ्यांनी आनंद लुटला. प्रभाग क्रमांक सातचे माजी नगरसेवक गणेश दादा माळी आणि उद्योजक सतीश दादा माळी मित्रपरिवार यांच्या वतीनं प्रतिवर्षी दीपावलीनिमित्त आनंद फराळ स्नेह मेळाव्याचे आयोजन केले गेले. दहा वर्ष ही परंपरा अखंड ठेवून आज हा स्नेह मेळावा विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी, ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज मोठ्या आनंदमय वातावरणात पार पडला. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी सर, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर संगीता खोत, उपमहापौर आनंद देवमाने, बाबासाहेब आळतेकर, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, निरंजन आवटी, पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, सचिन जाधव, संदीप सरगर, चंद्रकांत मैंगुरे, राधिका हारगे, मोहन वनखंडे यांच्यासह एम I D C उद्योजक प्रभाग क्रमांक सातमधील सर्व मान्यवर नागरिक उपस्थित होते. दीपावलीचा मंगलमय सण या निमित्ताने सगळ्यांसोबत हा सण हर्षोल्हासात आज मिसळपावचा आस्वाद घेत साजरा केला गेला. यावेळी गणेशदादा माळी, सतीशदादा माळी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून त्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. Bureau report, S B N Marathi, Miraj.